हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर आज गेले नव्हते का आम्हाला, कारण आज माझी पोरांना खूप म्हणजे खूप दोन्ही पण आजारी आहेत त्याच्यामुळे. कारण त्या दिवशी आम्ही गॅदरिंग बघायला गावात गेलो, डान्स वगैरे होते, त्याच्यामुळे ना पोरांनी तिथं थंडीत पोरांना खूप सर्दी वगैरे आल्या. तरी पण त्यांची काय म्हणजे आगाऊपणा काही कमी होत नाही. तेवढं बरं नसलं तर पण दिवसभर आपले खेळल्यात. सकाळी 8, 8:30ला उठलेले आणि दिवसभर खेळल्यात. आणि आमच्याकडं जरा काहीतरी झालं तर आधी गुढी लावायची प्रथा मात्र आहे बरं का. मग बाबांना फोन केला, बाबा म्हणले फक्त भंडारा लाव, तर चलो भंडारा लावला ते ठणठणीत. हे मात्र खरं आहे बरं का, 100%. भंडारा लावला म्हणजे आमच्यात एकमेव औषध म्हणजे आमचा भंडारा. आमच्यात लावल्याशिवाय म्हणजे लगेच बरं होते, चुटकी चरशी चकाचकच होत्यात मुलं पण. तर सगळं आवरलं कामं ती संध्याकाळी सगळे आवरली. इकडं कपड्यांचा पसारा पडला तो सुद्धा आता आवरून घेते. इकडं मांजरांतर एवढं धुडगूस घातला आहे ना, मांजराचे पिले ती अजिबातही करत नाहीत, लय आगाऊपणा करतात. छोटीशी दोनच आहेत, क्यूट्स आहेत, पण त्यांना सोडून यायचं आहे, कारण काहीच घरात ठेवत नाहीत. सगळ्या भरण्या वगैरे फळीवरच्या सगळ्या टाकून देतात. आणि सगळी कामं झाली संध्याकाळी आणि आज आणि जाणार आहोत तर गणपतीकडेच महाप्रसाद आहे आणि उद्या विसर्जन वगैरे होईलच. आणि इकडे गणपतीपासून जेवण आणायची तयारी आहे बरं का. जेवायला तर जाणारच आहोत, पण डब्यात भरून जेवण आणायची तयारी चालल्या. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाळूमामा.